साथ तुमची, प्रगती आमची. गेल्या अकरा वर्षांच्या वृत्तवाहिनीचा वाढता आलेख ही पावती त्याची. तुमच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आम्ही असतो कायमच दक्ष. प्रत्येक घडामोडींवरती असतं आमचं लक्ष. आम्ही आहोत सी चोवीस तास न्यूज नेटवर्क. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संत ज्ञानेश्वर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, साकत. स्वर्गीय देवराव दिगांबर वराट कॉलेज ऑफ फार्मसी, साकत, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. पी सी आय नवी दिल्ली मान्यता प्राप्त. डी टी ई महाराष्ट्र शासन, मुंबई. M S B T E Sambhajinagar मान्यता प्राप्त. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी, लोणेरे संलग्नित. उपलब्ध विषय: डी फार्मसी दोन वर्ष, बी फार्मसी चार वर्ष, direct second year B pharmacy तीन वर्ष. वैशिष्ट्य: अनुभवी प्राध्यापक वर्ग, सुसज्ज प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि इंटरनेटची सुविधा, खेळाचं मैदान, कॅन्टीन आणि बसची सुविधा उपलब्ध. औषध निर्मिती शास्त्र अभ्यासासाठी टेबल गार्डन उपलब्ध. वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. डिजिटल क्लासरूम्स, प्रशिक्षण आणि करिअर निकाल प्लेसमेंट सेल. अल्पसंख्याक, ईबीसी आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांकरिता शिष्यवृत्ती उपलब्ध. तसेच मुलींसाठी शंभर टक्के मोफत शिक्षण. स्वर्गीय देवराव दिगांबर वराट कॉलेज ऑफ फार्मसी, साकत. प्रवेशासाठी college choice code double five double three. संपर्क: प्राध्यापक अरुण देवराव वराट, अध्यक्ष श्री कैलास देवराव वराट, सचिव प्राचार्य डॉक्टर गोरक्ष बारगळे. मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस एक्कावन्न पंचवीस अकरा, सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शहाण्णव एक्कावन्न त्रेसष्ट, शहाण्णव तेवीस पंच्याऐंशी त्र्याऐंशी शहाण्णव आणि चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणनव्वद शून्य नऊ शून्य सहा. Admissions open.